नमस्कार मंडळी, मी अक्षता तुमचं स्वागत करते Malvani Mom in America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे आश्वीचा birthday आणि आता वाजले सकाळचे 10:30 आणि आता 12ची पार्टी आहे दुपारी. तर आमचं सगळं अरेंजमेंट झालेलं आहे. तुम्हाला आता मी दाखवते पहिलं डेकोरेशन कसं केलं आहे ते.
तर इथे मी रिटर्न गिफ्ट्स ठेवले आहेत आणि टेबल डेकोरेट केलं आहे छान आणि दोन्ही बाजूला ग्लासेसमध्ये स्पून्स आणि फोर्क्स ठेवलेत. आणि केक आमचा आलेला नाही आहे अजून, तर केक आमचे फ्रेंड्स घेऊन येणार आहेत. त्यांच्या घराजवळ आहे केक शॉप म्हणून त्यांना सांगितलं आहे. आणि इथे ठेवलेलं आहे जेवण.
तर जसं तुम्हाला मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं की आम्ही 4-5 हॉटेल्समध्ये गेलेलो, तर आम्ही मेक्सिकन हॉटेलसुद्धा गेलो होतो, कारण की आश्वीला खूप आवडतं चिपोटले. तर आजचा मेनू तोच आहे, चिपोटले फूड ठेवलंय आम्ही. तर इथे आहे चिप्स आणि सालसा. इथे वेगवेगळे सालसा ठेवला आहे. इथे कॉर्न आहे, चीज आहे, नंतर हे पिको बोलतात ह्याला, म्हणजे हे कांदा टोमॅटोची अशी चटणी असते. हे लेट्यूस आहे, ह्याच्यात बीन्स ठेवले आहेत, हा राईस आहे आणि हे मी घरी बनवलेलं आहे चिकन. तर चिकन टॅको वगैरे सुद्धा खातात. आणि हे सार क्रीम आहे आणि टॅकोज इथे ठेवले आहेत.
बाजूला टोस्टरसुद्धा ठेवलेला आहे, म्हणजे टॉर्टिलाच गरम करून आपल्याला घेता येईल पटकन. आणि हो, आता अजून माझे काही फ्रेंड्स आलेले नाही आहेत, तर ते येतीलच आणि मग मी तुम्हाला दाखवते कशी birthday party होते आश्वीची ते. आणि हो, आता आश्वीला मी रेडी केली आहे, तर आश्वीचा लुक तुम्हाला दाखवते. आज आश्वी 4 वर्षाची झाली पूर्ण. म्हणजे खरंच आहे की मुलं अगदी पटपट मोठी होतात. आणि मला अजून पण 2020 आठवतोय आश्वीचा जन्माचा दिवस.
असा आहे माझा आजचा लुक. मी अशी ब्लॅक डंगरी घातली आहे, इयरिंग्स आहेत कानात आणि नॉर्मल मंगळसूत्र वगैरे. आणि आता तुम्हाला मी birthday गर्ल दाखवते. Birthday girl.
तर हा birthday केक आश्वीचा आम्ही बास्किन रॉबिन शॉपमधून मागवला आणि आता अश्विनी केक कटिंगसाठी ड्रेस चेंज केला आहे.
To you. Happy birthday.
तर आता आम्ही आता सगळ्यांनी जस्ट केक खाल्ला आणि केक खूपच टेस्टी आहे. केकचा फ्लेवर आहे क्रीम चीज विथ स्ट्रॉबेरी. आणि इथे मला खाता खाता माझ्या फ्रेंड्सनी उखाणा घ्यायला सांगितला.
मैदानात खेळत होते संदीपराव क्रिकेट. मला बघताच त्यांची पडली विकेट.
आता मस्त सगळे एन्जॉय करतायत आणि गप्पा गोष्टी चालू आहेत. मुलंसुद्धा काही वरती टॉय रूममध्ये आहेत, काही खाली खेळतायत. आणि आता आमचं जस्ट खाऊन वगैरे झालं आणि आता आम्ही बाहेर आलोय गेम खेळायला. तर चला खेळूया.
हा परत, हा ठीक आहे. अंशू लागेल. हा दे दादाला दे, अंशूला दे, आता तनीला दे. हा हा
जसं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हणाले मी की पिनाटा असा फोडायचा असतो दहीहंडीसारखा.
हा, हे काय आणलंय? हा हे वाले.
आता फ्रूट ज्यूस आणलं आणि ते आश्वी सगळ्यांना देते. तर मी तुम्हाला आधी दाखवलेलं ना की मी लहान मुलांसाठी ज्यूस आणलेत गेम खेळल्यानंतर द्यायला, तर तेच आश्वी देते. सगळ्यांचं खाऊन वगैरे झालं आणि आता इथे चिल्लर पार्टी सगळी डान्स करण्यामध्ये बिझी आहे आणि आमच्या गप्पा चालल्या होत्या. मुलांना मस्त आम्ही गाणे लावून दिलं आणि त्यांचं चाललं आहे डान्स.
तर आता सकाळ झाली आहे. काल छान दुपारी birthday party झाली. तर आम्हाला 5 वाजले सगळं आवरेपर्यंत. सगळ्यांनी छान एन्जॉय केलं. सगळे 4 वाजेपर्यंत होते घरी आणि आम्ही गप्पा मारत होतो, डान्स चालू होता मुलांचा. तर छान झाली birthday party अगदी. आणि अश्वी, तुला काय काय मिळालं?
हे सगळं मिळालं.
हे सगळं अश्वीला गिफ्ट्स मिळालेले आहेत.
पण हे माझ्या मंदार मामाने दिले, कारण की आता मंदार मामाला पण देणार आहे मी.
अच्छा, ही आश्वी सांगते हे मंदार मामाने दिलंय. आश्वीचा मामा कॅनडाला असतो, तर दरवर्षी तो birthday ला येतो, पण यावर्षी त्याला जमलं नाही यायला. पण मात्र त्यांनी गिफ्ट पाठवलंय आश्वीला. तर आश्वी तेच सांगते की हे मला मामाने पाठवलंय, तर मी मामाला पण गिफ्ट देणार आहे. है ना आश्वी? तर आता मी गिफ्ट्स ओपन करून दाखवणार आहे तुम्हाला.
Because I am missing the mama in the Canada.
काय?
I'm missing the mama in the Canada.
I am missing the mama in the Canada. <laughs>
मी आश्वीचा फर्स्ट birthday, सेकंड birthday आणि थर्ड birthday सुद्धा शेअर करणार आहे व्हिडिओच्या एंडला, तर बघायला विसरू नका. तर आश्वीचा फर्स्ट birthday अपार्टमेंटमध्ये झालेला, आम्ही अपार्टमेंटमध्ये राहायचो. सेकंड birthday याच घरी झाला आणि थर्ड birthday म्हणजे गेल्या वर्षी मी भारतात होते, तर भारतात सेलिब्रेट झाला.
मग आता मी तुम्हाला दाखवते गिफ्ट्स काय काय मिळालेत अश्वीला ते.
आणि हो, इथे गिफ्ट्स कोणी दिले हे मी सांगणार नाही आहे, फक्त गिफ्ट्स दाखवत आहे, म्हणजे तुम्हालाही एक आयडिया येईल की गिफ्ट्स काय देऊ शकतो आपण ते.
आणि हो,
आणि इथे आश्वीची एक्साइटमेंटसुद्धा बघायला मिळेल गिफ्ट्स ओपन करताना.
काय पाठवलंय हे मामानी
Wow, हे पण ओपन करूया. माझ्यासाठी घालायला.
बघूया आता काय आहे ते.
आणि नंतर बांधणार ना तू?
हो, ओ तर आश्वी बॅले डान्स क्लाससाठी ड्रेस
मॅम पाठवला.
हा मामाने पाठवला. तर आश्वीनी बॅले क्लास जॉईन केलाय, तर मामाने तिच्या तेच त्याचाच ड्रेस पाठवलाय. अरे वा, thank you मामा. बोला आश्वी.
Thank you mama.
आम्हाला तसं पण घ्यायचाच होता. मस्त टॉईज इनसाइड. आणि हे काय आहे?
मेकअप किट वाले.
अरे बापरे, मामाने मेकअप किट पण पाठवलाय अश्वीला.
बॅले डान्सला.
<laughs> बॅले डान्सला मेकअप किट नाही करायचं, मेकअप नाही करायचा असतो अश्वी.
हे
हा, मामाने मेकअप किट पाठवलाय आणि ही एक टॉयज इनसाइड.
जे आता खेळायचं आहे ना. Toys inside, inside, toys inside.
अरे
Dinosaur.
<laughs> आवडलं का अशी?
I don't know.
मस्त ग. मामाला thank you बोला.
Thank you, Mama.
छान. तर ह्याला असं इथे म्हणजे हँग करायचं आहे डायनोसरला आणि ही बॅग आहे अशी. घे अशी. बाय.
Bye.
आवडलं का तुला? आवडलं?
तर आश्वी इथे आता हा मेकअप किट ओपन करते आणि छान आहे मेकअप किट हा, म्हणजे लहान मुलींसाठी आहे आणि त्यांचे टॉईज काय असतात, डॉल्स वगैरे त्यांच्यासाठी सुद्धा आहे. त्याच्यात हे आय शॅडो आहे, हे स्टिकर्स आहेत, I guess nail paint stickers किंवा फेस स्टिकर्स माहीत नाही मला. आणि नंतर लिप ग्लॉस आहे, कोंब आहे छोटीशी, मिरर आहे छोटा आणि असे कलरफुल हेअर्ससुद्धा आहेत, म्हणजे हेअर एक्सटेन्शन्स म्हणतात त्याला. तर हे सगळं युनिकॉर्न थीमच्या रिलेटेड आहे. सो असे कलरफुल हेअर एक्सटेन्शन्स आहेत.
Light up unicorn terrarium kit.
Light off.
त्याला रिमोट सुद्धा आहे. तर हे I think light होतं, लाईट करू शकतो आपण, बघूया. अरे वा,
अरे क्ले, हे सँड आहे मम्मा.
सँड आहे हा.
तर ह्याच्यामध्ये असं सँड दिली आहे 2 पॅकेट, नंतर छोटे बॉल्स आहेत, थर्माकॉल बॉल्स, नंतर स्टोन्स आहेत छोटे छोटे आणि एक युनिकॉर्न आहे. तर तेच ह्याच्यामध्ये फिल करायचं आणि खाली बॅटरी पण दिलेली आहे, ती बॅटरी लावून मग आपण रिमोटनी चालू करायचं. ते बेसिकली नाईट लॅम्प टाईप आहे ते.
ओपन करून बघ.
हा रिमोट आहे त्याचा.
स्कूलला घेऊन जाणार आहे.
काय बोलते?
हे मी स्कूलला घेऊन जाणार आहे.
तर हे मार्कर्स आहे. तर आश्वी सांगते मी स्कूलला घेऊन जाणार आहे. चला हे ठेवा. आता नेक्स्ट बॅग
नेक्स्ट.
ही झाली ना.
नेक्स्ट.
अच्छा, अरे वा,
पण हे बॉईजसाठी.
बॉईजसाठी नाही बाबू, गर्ल्स पण खेळू शकतात हे. मस्त.
आणि हे काय? वाव.
ते ठेव त्याच्यातच. हे एक टॉय आहे, फ्लाइंग डिस्क आहे ही आणि हे throw a disc catch a ball. तर हे असं थ्रो करून बॉल कॅच करायचं आहे.
आणि हे एक दिलंय. हे चला आता दुसरं आणा.
नेक्स्ट.
अरे बापरे, सगळ्यात मोठं गिफ्ट आहे.
कोणी दिले?
अरे बापरे, पझल पॅक आहे हा, 8 पझल पॅक आणि फ्रोझनच आहे. फ्रोझन. अश्वी हे बघ, एल्सा.
एल्सा
येस,
आणि स्नोमॅन.
एल्सा कुठे आहे? ही एल्सा आहे ना अश्वी.
आणि हा
हा असा पझल पॅक आहे, हा दिलाय.
अम्मा, आणि ही कोण आहे?
ते नाही माहिती मला, मी नाही बघितलंय अश्वी. ओके, आपण बघूया हा मूवी. आता नेक्स्ट आहे,
ओके.
हे ड्रेस दिलाय. अरे वा अश्वीला. आणि हा वाव मिनी ड्रेस. अश्वी, ओय, you like it? हा हा, thank you.
हो, शेवटचं गिफ्ट हे, तर आश्वीला सायकलसुद्धा मिळाली birthday गिफ्टमध्ये. सो thank you सगळ्यांना ज्यांनी कोणी birthday party अटेंड केली आणि गिफ्ट्स दिले आश्वीला आणि ऑनलाईन गिफ्ट्ससुद्धा जे आले त्याच्यासाठी thank you so much. तर असे होते आश्वीला मिळालेले सगळे गिफ्ट्स. आणि हो, आम्हाला गिफ्ट कार्डसुद्धा आलेलं आहेत आमच्या फ्रेंड्सकडून.
आणि
हो, माझ्याकडून आणि आश्वीच्या पप्पाकडून आश्वीचं गिफ्ट अजून आलेलं नाही आहे, येईल तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेन.
आश्वीचा जो birthday ड्रेस आहे ना मिनीचा, तर तो माझ्या टीचरने दिलेला आहे. तर त्या शार्लेटमध्ये राहायच्या, इथे स्टेट आहे USA मध्ये. तर आश्वी जेव्हा 6 महिन्याची होती तेव्हा त्यांनी तो पाठवलेला आणि तो स्वतः विणलेला ड्रेस आहे त्यांनी. So thank you so much. तो ड्रेस सगळ्यांना खूप आवडला. पण अश्विनी आपला केक कटिंगपर्यंत तो ठेवला नाही, कारण की तिला खेळायचं होतं. तर तिने तो काढला आणि दुसरा ड्रेस घातला. पण आणि ती जी मिनीसुद्धा आहे ना, ती मिनी, मोठी मिनी जी मी साईडला ठेवली होती, ती मिनीसुद्धा त्यांनीच आश्वीच्या सेकंड birthday ला गिफ्ट केलेली, तर ती सुद्धा त्यांनीच दिली आहे. So thank you Ashvi,
Nandini teacher.
thank you आजी. <laughs> तर असं आहे.
Thank you सगळे आल्याबद्दल आणि गिफ्ट दिल्याबद्दल thank you so much.
तर I hope आश्वीची birthday party तुम्हा सर्वांना आवडली असेल. जर हा माझा birthday व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की
तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
तुमची काळजी घ्या. बाय.
बाय.
आहे आश्वीचा फर्स्ट birthday आणि फर्स्ट birthday ची थीम होती ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार. तर तो केक पण तसाच आहे ट्विंकलिंग स्टार्सचा.
आश्वी अगदी फर्स्ट birthday पासून तिच्या डान्स करते. तर हा तिचा फर्स्ट birthday आहे.
हा बोल बोल. हो, तेच ती हा ती हे पण सांगतायत, तेच कळायला सांगते, कळायचं कळायला.
तर हा आहे आश्वीचा सेकंड birthday आणि तो याच घरी झालेला. आणि इथे सुद्धा तुम्ही बघू शकता आश्वी मस्त डान्स करते. आणि सेकंड birthday ची थीम होती बेबी शार्क. तर हा आहे आश्वीचा थर्ड birthday जो भारतात झालेला. तर हा माझ्या सासरी केला होता birthday. हे माझे सासू सासरे आहेत.
Day, dear Ashvi. Happy birthday to you.
तर आश्वीचा तिसरा birthday 2 वेळा साजरा झाला, एकदा सासरी आणि माहेरी. तर हा माझा पूर्ण माहेरचा परिवार आहे आणि आश्वीचा birthday थीम होती कॅटची. तर I hope तुम्हाला आश्वीचे सर्व birthday आवडले असतील आणि तुम्ही एन्जॉय केलं असेल.